नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला सोयाबीन बाजार भाव. तर पहिली बाजार समिती लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक पाचशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे छत्तीस रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल आवक एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. सिल्लोड सोयाबीन लोकल आवक सहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. लोहा सोयाबीन लोकल आवक चौऱ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे एकाहत्तर रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक दोनशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल आवक अठरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल. धुळे सोयाबीन हायब्रिड आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पाच रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक चव्वेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे पंधरा रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक पाच हजार सहाशे बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल. चोपडा सोयाबीन लोकल आवक पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे नव्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे नव्याण्णव रुपये क्विंटल.
राहुरी सोयाबीन लोकल आवक बारा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक सहाशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे एकोणतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार आठ रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक एकशे चार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे एक रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक नऊशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. परांडा सोयाबीन नंबर वन आवक एकशे सत्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरा वाण आवक तीनशे एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीनचा पांढरा वाण आवक नऊशे एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे बारा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे सोळा रुपये क्विंटल. पातूर सोयाबीनचा पांढरा वाण आवक पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीन हजार एकावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीन हजार पाचशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक चारशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे ब्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा आवक चारशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक नऊशे त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे सत्तेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे सत्तर रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा आवक दहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे सव्वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पस्तीस रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे सोयाबीनचा वाण पिवळा आवक बाराशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पस्तीस रुपये क्विंटल. भोकर सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक बाराशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे सात क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. शेवगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक सहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे बावीस रुपये क्विंटल. परतूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक सदोतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे नव्याण्णव रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा आवक सहाशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल.